Vasai Virar महानगरपालिकेचे कचऱ्याची गाडी व दुचाकीची धडक लागून अपघात घडला. दुचाकी थेट कचऱ्याच्या गाडीच्या मागच्या चाकाखाली सापडल्याने यात 18 वर्ष तरुणाचा मृत्यू झाला आहे. श्रवण रहाटकर असे ह्या तरुणाचे नाव आहे. ही घटना गुरुवारी दुपारी 12:30च्या सुमारास घडली आहे. श्रवण हा निरेगावातील किशोर नगर येथील साई कृपा अपार्टमेंटमध्ये राहत असून तो गुरुवारी दुपारच्या सुमारास दुचाकीवरून सोपारा मराठी शाळेजवळ जात असताना पालिकेचे कचऱ्याची गाडी व दुचाकीचे धडक झाले. या धडकेत श्रवण गाडीच्या मागील चाकाखाली आल्याने त्याचा मृत्यू झाला. nalasopara police घटनास्थळी जाऊन तरुणाचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे नालासोपारा पोलिसांनी सांगितलेलं आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.